गेवराईचं नगराध्यक्षपद यावेळी सर्वसाधारण महिला म्हणजेच खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव आहे. त्यामुळे पवार कुटुंबियांकडून गीताभाभी बाळराजे पवार यांचीच उमेदवारी येणार याबाबत कार्यकर्त्यांच्या मनात शंका नाही. मात्र ही उमेदवारी कोणत्या पक्षाकडून येणार? कारण पवार कुटुंबीय तसं भाजपसोबत आहे. राज्यात महायुतीत अजित पवारांची राष्ट्रवादी सोबत आहे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं गेवराईतील नेतृत्व माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्याकडे आहे. पवार आणि पंडित यांच्यातून सध्या विस्तवही जात नाही. त्यामुळे महायुतीतील सर्व पक्षांनी एकत्रित लढण्याचा निर्णय झाल्यास पवार कुटुंबीय काय करतील? उद्धव ठाकरे पक्षाचे माजी राज्यमंत्री बदामराव पंडित यांची भूमिका काय असणार? गीता भाभी यांच्या विरोधात गेवराईतून कोण पुढे येणार? पवार कुटुंबातील महिलांना यापूर्वी राजकारणात विजय का मिळवता आला नाही? यावेळी गीता भाभी इतिहास घडवणार का? गेवराईचं राजकारण नेमकं काय आहे हेच आपण या व्हिडिओतून समजून घेऊ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय कार्यारंभ. गेवराईचं राजकारण पवार आणि पंडित या आडनावाशिवाय पुढे जात नाही. 1962 पासून गेवराईवर आलटून पालटून पवार आणि पंडित यांची सत्ता राहिली आहे. आज घडीला गेवराईत माजी आमदार अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित हे एका बाजूने, तर दुसऱ्या बाजूला माजी आमदार लक्ष्मण पवार, बाळराजे पवार आहेत, तर तिसऱ्या बाजूला माजी राज्यमंत्री बदामराव पंडित आहेत. हे तिघेही आपसात जवळचे सोयरे आणि भावकी आहेत. मात्र तिघांचंही एकमेकांशी हाडवैर असल्याची परिस्थिती. अलीकडच्या काळात बाळराजे पवार आणि माजी राज्यमंत्री बदामराव पंडित यांच्या जवळीक वाढल्याच्या चर्चा कानावर येतात. पण यापासून माजी आमदार लक्ष्मण पवार दूर आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीवेळी लक्ष्मण पवार यांनी भाजप नेतृत्वावर म्हणजेच पंकजाताई मुंडेंवर टीका करत भाजपकडून लढणार नसल्याचं सांगितलं. परिणामी त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली. मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. अक्षरशः डिपॉझिट देखील जप्त झालं. पण आता चर्चा कानावर येत आहेत की बाळराजे पवार राजकारणात ऍक्टिव्ह झाल्यापासून त्यांनी पंकजाताई मुंडेंसोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न केलाय. पण या जुळवून घेण्याचा फायदा तेव्हाच होईल जेव्हा महायुती स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेईल. सध्या तरी महायुतीत गेवराईचं राजकारण माजी आमदार अमरसिंह पंडित आणि विद्यमान आमदार विजयसिंह पंडित यांच्याच भोवती फिरत आहे. यावेळचं आरक्षण खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी असल्यानं पंडित आपल्या घरातील महिला उभा करत नाहीत असा इतिहास आहे. यावेळी ते हा इतिहास पुसून टाकतात की तसाच ठेवतात हे पाहावं लागेल. पण ते गेवराईत पंडित घराण्याबाहेरील उमेदवार देण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांनी याबाबतची तयारी देखील केली आहे. गेवराई शहरातील प्रत्येक गल्लीची माहिती तेथील कार्यकर्ता वॉर्डातील समस्या सोडवण्यासाठी अमरसिंह पंडित नगर परिषदेत आठवड्यातून एक दिवस ठाण मांडून बसलेले असतात. त्या तुलनेत माजी आमदार लक्ष्मण पवार विधानसभेत पराभूत झाल्यापासून कोणाच्याही नजरेस पडलेले नाहीत. त्यांच्याऐवजी त्यांचे बंधू बाळराजे पवार हे गेवराईच्या राजकारणात सक्रिय झालेले आहेत. महायुतीच्या सर्व पक्षांनी सोबत लढण्याचा निर्णय घेतल्यास बाळराजे पवार हे स्थानिक विकास आघाडी तयार करून निवडणुकीच्या रिंगणात उतरतील असं सध्याचं राजकीय चित्र आहे. ते त्यांच्या पत्नी गीताभाभी पवार यांनाच खुल्या प्रवर्गातील महिला आरक्षणाचा लाभ मिळवून देतील असं बोललं जात आहे. गेवराई नगर परिषदेत यापूर्वी 2001 साली बाळराजे पवार यांनी आपल्या आईला नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उभं केलं होतं. मात्र त्यावेळी राधेश्याम अट्टल यांनी त्यांचा पराभव केला होता.
यावेळी गीताभाभी यांना पवार घराण्यातील महिलांच्या होणाऱ्या पराभवाचा ठपका पुसून काढावा लागणार आहे. गेवराईत महायुतीत शिंदेंच्या शिवसेनेला फारसा वाटा मिळेल अशी शक्यता दिसत नाही. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी काय भूमिका घेतात हे देखील पाहावं लागेल. हे झालं महायुतीतील राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप पक्षाचं. पण आता महाविकास आघाडीतील ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाची काय भूमिका असणार आहे ते पाहू. गेवराईत शरद पवारांचा पक्ष आणि काँग्रेस हे दोघेही शहराच्या राजकारणात नसल्यास जमत. ठाकरेंची शिवसेना बदामराव पंडित यांच्यामुळे जिवंत आहे. बदामराव पंडित यांची शहरातील ताकद कमी लेखून चालत नाही, पण बाळराजे पवार आणि बदामराव पंडित यांनी जर स्थानिक विकास आघाडी केली तर मग अमरसिंह पंडित यांना ही निवडणूक प्रचंड जड जाऊ शकते. त्यात गीता भाभी यांच्यासारखा चेहरा नगराध्यक्ष पदासाठी पुढे आला तर मग अमरसिंह पंडित यांच्यासाठी दुष्काळात 13वा महिना असल्यासारखी परिस्थिती होऊ शकते. त्यांच्या तोडीस तोड उमेदवार देताना त्यांना मोठी कसरत करावी लागू शकते. गीता भाभी या 3 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या आहेत, म्हणजेच त्यांच्याकडे राजकारणातला अनुभव आहे. त्यांच्या विरोधात अमरसिंह पंडित यांच्याकडून महेश दाभाडे, गत नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून एकमेव विजयी झालेले नगरसेवक राधेश्याम येवले यांच्यासह दीपक आतकरे, बंडू मोटे या चौघांच्या पत्नींची नावे चर्चेत आहेत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसकडून अमरसिंह पंडित ठरवतील तोच नगराध्यक्ष पदाचा उमेदवार राहणार आहे. गीता भाभीच्या चेहऱ्याला टक्कर देण्यासाठी अमरसिंह पंडित हेच उमेदवार आहेत असं समजून मतदान करा असं आवाहन जनतेला केलं जाऊ शकतं. कार्यारंभ Digital साठी ही स्टोरी लिहिली होती आमचे गेवराई प्रतिनिधी विनोद नरसाळे यांनी. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? गेवराई नगराध्यक्ष पदासाठी कोणत्या महिलेला संधी मिळायला हवी? बाळराजे पवार आणि बदामराव पंडित यांच्यात आघाडी होईल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया लवकरच नव्या नगरपालिकेचं राजकारण घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.